सोलापूर जिल्ह्यासह पंढरपूर शहर व तालुक्यातील रुग्णांसाठी आरोग्याची वरदायिनी म्हणून समजले जाणारे पंढरपूरचे लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे नेत्र रुग्णांसाठी अद्ययावत मशिनरीयुक्त प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विश्वजित रमेशराव देशमुख हे रुग्णावर उपचार करण्यासाठी दाखल झाले असून आज त्यांच्या नेत्ररोग विभागाचा शुभारंभ सौ शुभांगी व श्री रमेशराव माणिकराव देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक, सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी जयसिंग नाना देशमुख, वसंत नाना देशमुख, चंद्रकांत काका देशमुख, सुरेश देशमुख, प्रशांत भैया देशमुख, डॉक्टर सौ मंजुषा संजय देशमुख, डॉक्टर संजय देशमुख, डॉक्टर वायकुळे, डॉक्टर कुलदीप कोलपवार, डॉक्टर अमरसिंह जमदाडे, डॉक्टर अमित कुमार असबे, उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर दीपक धोत्रे यांचेसह कासेगाव, पंढरपूर येथील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांतराव परिचारक व माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी शुभेच्छा दिल्या, तर नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विश्वजित देशमुख यांनी रुग्णांसाठी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर संजय देशमुख यांनी सर्वांचे आभार मानले. डोळ्यांच्या सर्व आजारासाठी या ठिकाणी उपचार केले जाणार असून नेत्र रुग्णांनी उपचारासाठी भेट द्यावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
नमस्कार, मी शार्दूल देशमुख. दोन हजार अठरापासून लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सगळ्या पेशंटना अविरतपणे सुविधा देतो आहे. महात्मा फुले आरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना किंवा इतर इन्शुरन्स यामार्फत आपण सगळ्या पेशंटना सेवा देतो. पंढरपुरात पहिल्यांदाच न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी यासारखे डिपार्टमेंट्स लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून चालू करण्यात आले. पेशंटला पंढरपूरपासून सोलापूरला किंवा पुण्याला जाण्यासाठी जो वेळ होता की ज्यामध्ये पेशंटची तब्येत खराब होत होती, पेशंटचे मृत्यू होत होते, ते आपण या हॉस्पिटल माध्यमातून टाळले. बाकी सध्या हॉस्पिटलमध्ये न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी, मेडिसिन आणि इतर स्किनचे डॉक्टर्स, बाकी सर्व ट्रीटमेंट ऑलरेडी चालू आहेत. पण डोळ्याचे बरेच पेशंट येऊन चालू करा, आम्हाला डोळे दाखवायचे आहेत, अडचण येते आहे म्हणून मागे होते. आणि त्यामध्ये बरोबर विश्वजित त्याच काळी आपल्या हॉस्पिटलमध्ये आला आणि त्याची पंढरपूरमधील पेशंटना सेवा देण्याची इच्छा होती. त्याने कॉर्निया ट्रान्सप्लांट आणि या गोष्टीमध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे की जी पंढरपूरमध्ये अजून कोणी असे डॉक्टर नाही आहेत. मग आपल्या लोकांना सेवा द्यायची आहे म्हणून त्यांनी लाईफलाईन निवडलं, म्हणून मी विश्वजितचे पहिल्यांदा आभार मानतो. त्यांनी ओ टी वगैरे त्यांनी जसे सांगितलं, ऑपरेशन थिएटर त्यांनी जे मशीन सांगितले या सगळ्या मशीन्स वगैरे घेण्यात घेण्यात आल्यात.
अ, तो आता रुजू झाला आहे, तो प्रॅक्टिस चालू करेल. तरी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि गरज असेल त्या लोकांना पाठवून द्यावं ही विनंती. डोळ्याची सगळ्या प्रकारची अ, मोतीबिंदू.